मित्रांनो, भाजपमधील बडे नेते अमित शहा हे सध्या घाबरलेल्या अवस्थेत दिसत आहेत. नुकताच त्यांनी महाराष्ट्राचा दौरा केला आणि या दौऱ्यामध्ये ते असं म्हणाले की ठाकरे पवारांना रोखा. आणि मग हे वाक्य जे ते म्हटलेले आहेत यावरून अमित शहा, ज्यांना खूप मस्ती आहे, ज्यांना भाजप किंवा संपूर्ण देश चाणक्य म्हणून ओळखतो, तर याच महाराष्ट्राने अमित शहांची चार वेळा मस्ती जिरवलेली आहे आणि आता महाराष्ट्र तयारीत आहे अमित शहांची पाचव्यांदा मस्ती जिरवण्यासाठी. मग तुम्ही म्हणाल की नक्की चार वेळा कधी जिरवली आणि पाचव्यांदा नक्की कशी जिरणार आहे आणि ते ठाकरे पवारांना रोखा असं नक्की का म्हणाले? तर हेच एकानंतर एक मुद्द्यानुसार पुढील काही मिनिटांमध्ये आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत. काही दिवसांवरती महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि यावेळी भाजप, शिंदे गट, अजित पवार गट हे सगळेच जण धास्तावलेले आहेत. सरकार जाण्याची भीती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रासारखं देशाची आर्थिक राजधानी असलेलं राज्य भाजपच्या हातून जाणं हे भाजपला परवडणारं नाही आणि त्यासाठीच मग पायाला भिंगरी लावून मोदी, शहा, नड्डा, राजनाथ सिंग सारखे दिल्लीमधील भाजपचे नेते हे सातत्याने महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. मग नुकताच अमित शहांनी दौरा केला आणि मग नागपूरला गेले, कोल्हापूरला गेले, उत्तर महाराष्ट्रात गेले. दोन तीन दिवसांनी मोदी पुण्याला येणार आहेत, सभा घेणार आहेत. आणि मग हे जे सर्व आपण पाहतो आहोत तर यामध्ये त्यांचे जे वक्तव्य आहेत, ते जे बोलत आहेत ते देखील बातम्यांमधून आपल्याला समजत आहे. आणि मग अमित शहा म्हणाले की ठाकरे पवारांना रोखा. मग ठाकरे पवारांना रोखा असं ते जेव्हा म्हणतात तेव्हा मग मला आठवण होते की मोगलांच्या फौजांना जे त्यांचे घोडे होते तर ते पाणी प्यायला जायचे तेव्हा त्यांना पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसायचे. तशीच गत या दिल्लीमधील भाजपच्या नेत्यांची झाल्यासारखं दिसत आहे. आणि मग त्यांना ठाकरे पवार महाराष्ट्रात आलं की सातत्याने दिसत आहेत आणि मग ते घाबरल्यासारखे येतात, काहीतरी वक्तव्य करतात आणि मग परत दिल्लीला निघून जातात. आणि मग ते जेव्हा म्हणाले की ठाकरे पवारांना रोखा, तर आपण हे त्यांचं घाबरलेल्या अवस्थेमधून आलेलं वाक्य आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि हे समजून घेत असताना महाराष्ट्रामधील मराठी माणसाने, स्वाभिमानी माणसाने, सुसंस्कृत माणसाने, सुशिक्षित माणसाने याच अमित शहांची, याच देशामधील मान्यता पावलेल्या भाजपच्या चाणक्याची चार वेळा मस्ती जिरवलेली आहे हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग तो मुद्दा समजून घेऊ की ठाकरे पवारांना का रोखा म्हणतात, परंतु ही मस्ती नक्की कधी कधी आणि कशी कशी जिरवली हे आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा अमित शहा यांची मस्ती जिरवली ती दोन हजार चौदा मध्ये. दोन हजार चौदा मध्ये भाजप शिवसेना यांची युती होती, लोकसभा सोबत लढले आणि मग अमित शहा, मोदी आणि एकूणच भाजपला मस्ती चढली. मग युती राहणार का जाणार, राहणार का जाणार असं तीन आठवडे महिनाभर चाललं आणि अगदी निवडणुकीचे काही दिवस शिल्लक असताना यांनी उद्धव ठाकरेंना वेगळं पाडलं. त्यांना असं वाटलं होतं की कदाचित शिवसेना संपून जाईल, आपल्याला एकट्याच्या बळावर बहुमत मिळेल, कारण चौदाला प्रचंड मोठी मोदी लाट संपूर्ण देशामध्ये होती. केंद्रामध्ये तीस वर्षानंतर बहुमत मिळालं होतं कोणत्या तरी एका पक्षाला आणि ते मोदींच्या जीवावर भाजपला मिळालं होतं. आणि मग त्यांना वाटलं महाराष्ट्र तर सहज जिंकून घेऊ. आणि मग जेव्हा निवडणुका पार पडल्या, निवडणुकीचे निकाल हातात आले, भाजपने दोनशे साठ जागा लढवल्या होत्या आणि यश किती मिळालं तर फक्त एकशे बावीस जागा. आणि मग महाराष्ट्राच्या मातीमधील जो पक्ष आहे शिवसेना, ज्यांना एकटं पाडण्याचं काम, संपवण्याचं काम या अमित शहांनी करण्याचा प्रयत्न केला होता, त्यांची मस्ती जिरवली महाराष्ट्रीयन माणसाने बहुमतापासून दूर ठेवून. आणि मग उद्धव ठाकरे हे विरोधी पक्षात बसले, सर्वात मोठा पक्ष बनून त्रेसष्ट जागा जिंकून एकनाथ शिंदे यांना विरोधी पक्ष नेता केलं, सत्तर दिवस कारभार केला आणि शेवटी त्या उद्धव ठाकरेंचेच पाय धरण्याची वेळ भाजपच्या दिल्लीश्वरांवर आल्यासारखं दिसलं. आणि मग आर एस एसच्या मुख्यालयामधून त्यांच्या सरसंघचालकांचा फोन गेला आणि मग उद्धव ठाकरे सत्तेत सहभागी व्हायला तयार झाले. मग मित्रांनो, हा झाला पहिला प्रसंग की जिथं प्रयत्न केला आणि मस्ती जिरवून घेतली. मग दुसरा प्रसंग घडला तो दोन हजार सतराला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवेळी. आता मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबई महानगरपालिकेचं बजेट हे महाराष्ट्राच्या बजेट इतकंच किंवा काहीसं अधिकचं असल्याचं देखील बोलल्या जातं, आकडेवारीवरून लक्षात येतं. आणि मग अशा वेळी मुंबई जिंकायचीच असं समजून ठरवून मग देवेंद्र फडणवीस त्यावेळी मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस त्यावेळी गृहमंत्री होते आणि तिकडून आदेश होते की उद्धव ठाकरेंना एकटं पाडा आणि मुंबई महानगरपालिका जिंका, कारण मुंबईची महानगरपालिका ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे असं सर्वजण म्हणतात. आणि मग त्यावेळी देखील एकमेकांवरती विखारी टीका झाली, जहरी टीका झाली, ठाकरेंनी हे घोटाळे केले, ठाकरेंनी ते घोटाळे केले, असं सर्व काही झालं. आणि जेव्हा निकाल लागले तेव्हा उद्धव ठाकरे यांचे चौऱ्याऐंशी नगरसेवक आले आणि भाजपला यश मिळालं, परंतु ठाकरेंच्या मागेच राहिले. आणि मग शेवटी देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामधील त्यांची खुर्ची वाचवण्यासाठी मग आम्ही पहारेकरी बनून ब्याऐंशी जण राहणार असं म्हटले आणि मग शिवसेना उद्धव ठाकरे हे सत्तेमध्ये जाऊन बसले मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. म्हणजे दुसऱ्यांदा अमित शहा आणि भाजपची मस्ती मुंबई महानगरपालिकेमध्ये जिरली होती.
मग तिसऱ्यांदा काय कधी मस्ती जिरली तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका जवळ आल्या आणि त्यावेळी मग संपूर्ण देशामध्ये मोदींच्या विरोधात वातावरण होतं आणि मग काय करायचं काय करायचं काय करायचं अशा लगबगीमध्ये अमित शहांनी थेट दिल्लीचं विमानतळ गाठलं, तिकडे बिहारला गेले, नितीश कुमारांचे काय मिन्नतवाऱ्या केल्या, हातपाय पकडले आणि मग नितीश कुमार सोबत तिकडे युतीचं बोलणी फायनल झाली. तिकडून लगे मुंबई गाठली, तिथून मातोश्री गाठली आणि थेट उद्धव ठाकरेच्या दारामध्ये मग पुन्हा एकदा युतीची बोलणी झाली. आणि मग बोलणी झाल्यानंतर आपल्या सर्वांना माहिती की पद आणि जबाबदाऱ्याचं समान वाटप असं एकत्र सोबत घेतलं. मात्र सोबत घेऊन भाजपांनी डाव खेळला, जागा समसमान वाटप करू, पद आणि जबाबदाऱ्यांचं समान वाटप करू असं देवेंद्र फडणवीस त्यांच्या स्वतःच्या तोंडाने बोलले होते. मात्र निवडणूक निकाला नंतर आणि निवडणुकीच्या वेळी देखील यांचे डाव हे सुरूच होते आणि भाजपांनी एकशे चौसष्ट जागा लढवल्या, उद्धव ठाकरेंना एकशे चोवीसच लढवायला दिल्या. म्हणजे पहिल्यांदा फडणवीस तिथं खोटं पडले आणि निवडणूक निकालानंतर त्या निवडणूक प्रक्रियेमध्येच मग शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात अनेक बंडखोर उभा करून मग उद्धव ठाकरेंचे आमदार कसे पडतील यासाठी देखील प्रयत्न झाले. आणि मग जेव्हा निवडणुकीचे निकाल लागले तेव्हा भाजपा एकशे बावीस वरून एकशे पाच वर आला होता. उद्धव ठाकरेंच्या छप्पन आमदारांशिवाय त्यांचं सरकार बनत नव्हतं. आणि मग अमित शहांनी बंद खोलीमध्ये एक शब्द दिला होता, तो म्हणजे मुख्यमंत्रीपद अर्धा अर्ध वाटून घेण्याचा. मग जेव्हा मॅन्डेट असा मिळाला की एकमेकांशिवाय भागत नाही, कारण भाजपांचा डाव होता की उद्धव ठाकरेंना सोबत घेऊ, एकशे पस्तीसच्या पुढे जाऊन मग आठ दहा आमदार तर कुठूनही आणता येतात. मात्र महाराष्ट्रामधील जनतेने त्यांना एकशे पाच वरच रोखलं आणि पुन्हा एकदा भाजपांची मस्ती जिरली. ती मस्ती त्यांनी तशीच ठेवली की मुख्यमंत्रीपद देणारच नाही, शब्द दिलाच नव्हता, काय जे नाही ते बोलले. मात्र उद्धव ठाकरे यांनी थेट वेगळा निर्णय घेतला आणि महाविकास आघाडीची स्थापना झाली. आणि तिसऱ्यांदा मग अमित शहा यांची तिथं मस्ती जिरली आणि अडीच अडीच वर्ष असं ठरलेलं असताना देखील जेव्हा पाच वर्ष आम्हीच राहणार असं म्हटले तेव्हा तुम्ही मागच्या पाच वर्षावर जर नजर टाकली तर ज्या मुख्यमंत्री पदासाठी भाजपाई अडून बसले होते, अडीच वर्ष उद्धव ठाकरे त्यांना द्यायला तयार होते, अडीच वर्ष उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुख्यमंत्री पद हवं होतं. म्हणजे हा वाद असा होता एकोणीसचा. मात्र जेव्हा आपण पाच वर्षावर नजर टाकतो तेव्हा पहिले अडीच वर्ष उद्धव ठाकरे शिवसेनेचे मुख्यमंत्री राहिले आणि नंतरचे पाच वर्ष शिंदे गटाचे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री राहिले आहेत. म्हणजे ज्यासाठी यांनी युती तोडली, रडापड केली, भांडाभांडी केली मुख्यमंत्री पदासाठी, या पाच वर्षात त्यांच्या वाट्याला ते मिळालं का? तर नाही.
म्हणजे अडीच वर्ष विरोधी पक्षात आणि अडीच वर्ष उपमुख्यमंत्री, म्हणजे एकशे पाच आमदार असून देखील उपमुख्यमंत्री पदावर यांना समाधान मानावं लागलं. म्हणजे तिसऱ्यांदा तिथं मस्ती जिरली. मग यांनी मधल्या काळामध्ये खूप मोठे डाव केले, आपल्या सर्वांना माहिती. शिवसेनेत उभी फूट पाडली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली. आणि मग आता इथं तो मुद्दा समजून घेऊया की ठाकरे पवारांना रोखा का म्हणतायत, कारण त्यांना असं वाटलं होतं की शिवसेनेत फूट पडली म्हणजे ठाकरे संपून जातील, जो चौदाला प्रयत्न झालता तो फूट पाडून प्रयत्न करू. मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडली म्हणजे पवार संपून जातील. आणि मग त्यांनी अडीच वर्षापूर्वी सरकार पाडलं, मग शिंदे, फडणवीस, अजित पवारांचं सरकार अस्तित्वात आलं आणि मग लोकसभेची निवडणूक लागली. मग यांनी नारा दिला पंचेचाळीस प्लस, अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस प्लस. आणि मग सगळीकडे मोठमोठे प्रचार दौरे, प्रचार सभा, आणि मग त्या प्रचार सभांमधून उद्धव ठाकरेंवर आणि शरद पवारांवरती जहरी टीका करण्यात आली. नकली शिवसेना काय, नकली संतान काय असं उद्धव ठाकरेंना बोलण्यात आलं, तर इकडं भटकती आत्मा असं शरद पवारांना बोलण्यात आलं. आणि मग जेव्हा हे सर्व निवडणूक प्रक्रिया सुरू होती, प्रत्युत्तर देखील दिल्या जात होती आणि हे सर्व सुरू असताना मग जेव्हा निवडणूक पार पडली तेव्हा निवडणुकीचे निकाल हाती लागले आणि भाजपा थेट तेवीस वरून नऊ वर येऊन बसली होती. अठ्ठावीस जागा लढवल्या, फक्त नऊ जागा मिळाल्या. आणि एकूण महाराष्ट्रामध्ये महायुतीला पूर्वी ज्या एक्केचाळीस होत्या तर त्यावरून थेट ते सतरा जागांवर येऊन बसले. आणि इथंच ठाकरे पवारांनी मग अमित शहा आणि भाजपा यांची चौथ्यांदा मस्ती जिरवली होती. मग मित्रांनो, आता लक्षात येत असेल तुम्हाला की आता घाबरल्यासारखे ते का पळत आहेत, कारण त्यांना महाविकास आघाडीची ताकद कळलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये ठाकरे आणि पवारांचं महत्त्व कळलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मग ठाकरेंमुळं आणि पवारांमुळं जी काही त्यांची लोकसभेमध्ये वाताहत झाली आहे तर तशी वाताहत पुन्हा विधानसभेत देखील होऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि हे प्रयत्न करत असताना त्यांचे प्रयत्न हे तोकडे पडत आहेत असं माझं मत आहे. पुन्हा पुन्हा त्याच चुका करत असताना दिसत आहेत. आता देखील म्हटले विदर्भात पंचेचाळीस जागा जिंकान, मराठवाड्यात तीस जागा जिंकान, कुठं ते मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनावर म्हणले ते असे आंदोलनं किती होत असते त्याकडे दुर्लक्ष करा, फडणवीस ते बघून घेतील, असे आंदोलन हाताळण्याचा आम्हाला अनुभव आहे. हे सगळे वक्तव्य जे ते जेव्हा करत आहेत तेव्हा पुन्हा एकदा त्यांच्या अंगामध्ये असलेली मस्ती, राजकीय मस्ती ही दिसत आहे. आणि पुन्हा एकदा सुशिक्षित महाराष्ट्र, सुसंस्कृत महाराष्ट्र, स्वाभिमानी अभिमानी महाराष्ट्र हा अमित शहा आणि भाजपची पाचव्यांदा मस्ती जिरवायला तयार झाला आहे असं माझं मत आहे. आणि ही मस्ती का जिरवायची, तर महाराष्ट्रामधले उद्योगधंदे परराज्यामध्ये पळवले, छत्रपती शिवरायांचा अवमान त्या पुतळा पडण्यामधून झाला, जे अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक बनवण्याचं ते जलपूजन यांनी केलं होतं, त्याची साधी एक वीट देखील यांनी रचली नाही. आणि वेळोवेळी महाराष्ट्राला लुबाडण्याचं काम, लुटून नेण्याचं काम हे सर्व दिल्लीश्वर करीत असल्यासारखं दिसतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जसे लोकसभेला निकाल लागले तसेच निकाल पुन्हा एकदा विधानसभेला देखील लागू शकतात आणि पाचव्यांदा महाराष्ट्र हा सज्ज झाला आहे मतपेटीमधून अमित शहा आणि भाजपची मस्ती जिरवण्यासाठी. मित्रांनो, मी मागील काही मिनिटांमध्ये ज्या चार वेळी भाजपची आणि शहांची मस्ती जिरलेली आहे हे उदाहरणं आणि पुढे देखील जिरणार आहे हे भाकीत वर्तवत आहे. याबाबत तुमचं नक्की काय मत आहे? तुमच्या भरपूर कमेंटची मी वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.